हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण SYBA History 221 ह्या बुक्सचे पहिल्या लेसन बघणार आहोत, 18व्या शतकातील वसाहतवादाचा अर्थ. तर अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर चला, आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. घटक क्रमांक 1, 18व्या शतकातील वसाहतवादाचा अर्थ. मी तुम्हाला लेसन वाचून दाखवते, याचे शब्दार्थ सांगते, अर्थ सांगते, पण व्हिडिओ मोठा होईल, पण पूर्ण बघा. व्हिडिओ जरी मोठा झाला तरी पूर्ण बघा, स्किप करू नका, तर तुमच्या लक्षात येईल लेसनचा अर्थ, लेसन सगळं लक्षात येईल तुमच्या आणि तुम्ही मनाच्या भाषेत सहजरित्या प्रश्नोत्तर लिहू शकता. आपल्याला कॉपी करायची नाही आहे. मनाच्या भाषेत जरी पेपर लिहिला तरी आपल्याला मार्क्स चांगले मिळतात. तर चला, आता आपण पहिला लेसन बघूया. आधुनिक भारताचा इतिहास ही बुक्स आहे आपली. त्यात पहिला घटक 1, 18व्या शतकातील वसाहतवादाचा अर्थ. आता आपण इथे उद्दिष्ट बघूया. या घटकाच्या अभ्यासानंतर आपल्याला, म्हणजे आता या घटकामध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे? युरोपीय राष्ट्रांना नव्या जलमार्गाची का गरज वाटली आणि त्यासाठी त्यांनी कोणते प्रयत्न केले हे स्पष्ट करता येईल. वसाहतवादाचा आरंभ कधी झाला त्याची व्याख्या व त्याचे फायदे तोटे नोंदवता येतील. आता इथून बघू नव्या सागरी मार्गाचा शोध. तर मध्ययुगीन काळापासूनच युरोपीय व्यापाऱ्यांचा आशिया खंडातील भारत, चीन इत्यादी पौर्वात्य देशाबरोबर व्यापार चालू होता. युरोपीय लोक मांस दीर्घकाळ साठवून ठेवण्यासाठी आशिया देशातून येणाऱ्या मसाल्याच्या पदार्थांचा उपयोग करीत. त्यामुळे आशियाई मसाल्याला युरोपात फार मागणी होती. त्याचा व्यापार फार फायदेशीर होता. मसाल्याच्या पदार्थाचा व्यापार प्रामुख्याने भारताच्या पश्चिमेच्या मलबार किनाऱ्यापर्यंत, पश्चिमेच्या मलबार किनाऱ्यावरील बंदरावरून आणि मोलुक्का ह्या बंदरातून चालत असे. हा व्यापार प्रामुख्याने अरब आणि इटालियन व्यापाऱ्यांच्या हाती होता. अरब व्यापारी हा पौर्वात्य माल गलबतामधून पूर्व भूमध्य सागर आणि काळ्या समुद्रावरील बंदरात व शहरापर्यंत आणीत. अशा शहरापैकीच कॉन्स्टँटिनोपल हे शहर रोमन साम्राज्याची पूर्वेकडील राजधानी व महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. तेथून पौर्वात्य माल इटालीतील व्हेनिस, जिनोआ आणि फ्लॉरेन्स इत्यादी शहरातील व्यापारी आपल्या जहाजातून युरोपीय देशात नेत असत. अशा रीतीने मध्ययुगात युरोपीय व्यापारी क्रांतीचा केंद्रबिंदू भूमध्य सागराशेजारील प्रदेश बनला होता. इसवी सन 622 नंतर इस्लाम धर्म संस्थापक महम्मद पैगंबर आणि त्यांच्या वारसदाराच्या नेतृत्वाखाली एक नव्या सत्तेचा उदय झाला. या सत्तेने विस्तारवादी धोरण अवलंबिले. इस्लाम मदधर्मीय राजकर्त्यांनी अरबस्थानात जम बसवल्यानंतर उत्तर आफ्रिका खंडावर व तिथून स्पेनपर्यंत मुसंडी मारली. भूमध्य सागरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. त्यांनी पुढे ख्रिस्ती लोकांची पवित्र स्थळे पॅलेस्टाईन आणि जेरुसलेमही काबीज केले. ख्रिस्ती धर्मस्थळावर झालेला या आघात विरुद्ध युरोपीय ख्रिस्ती राजांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. ह्या राजांनी आपली धर्मक्षेत्रे मुक्त करण्यासाठी धर्मयुद्धे सुरू केली. ही धर्मयुद्धे इसवी सन 11व्या शतकाच्या अखेरपासून ते 13व्या शतकाच्या अंतापर्यंत चालली होती. तथापि युरोपीय राजांना ख्रिस्ती धर्मक्षेत्र मुक्त करण्यात यश आले नाही. या उलट इस्लाम धर्मीय तुर्कांनी मध्यपूर्व आणि युरोपात आपल्या धर्माचा प्रसार केला. त्यापुढे जाऊन तुर्कांनी इसवी सन 1453 साली कॉन्स्टँटिनोपल हे पूर्व रोमन साम्राज्याच्या राजधानीचे शहर जिंकले. यामुळे युरोपीय राजाच्या पूर्वेकडे आणि दक्षिणेकडे होणाऱ्या विस्ताराला आळा बसला. आपले गमावलेले व्यापारी वर्चस्व परत मिळवण्यासाठी आणि धर्मप्रसाराला नवे क्षेत्र प्राप्त करण्यासाठी युरोपीय दर्यावर्दी वीरांनी पौर्वात्य देशाकडे जाणारे नवे सागरी मार्ग शोधून शोधून काढायचे जोरदार प्रयत्न सुरू केले. यातून नव्या जलमार्गाच्या शोधाची गरज वाटू लागली. भारतात जाणाऱ्या सागरी मार्गाचा शोध इसवी सन 1271 इटालीच्या व्हेनिस शहरातील मॅटोपोलो, निकोलो व त्याचा पुत्र मार्को पोलो या तीन धाडसी व्यापाऱ्यांनी सागर प्रवास करून चीनमधील तार्तर साम्राज्यात प्रवेश करून सम्राट कुबुलाई खानची पेकिंग शहरात भेट घेतली. 17 वर्षे चीनमध्ये राहून परतलेल्या मार्को पोलोने इटालीत आपले आत्मचरित्र प्रकाशित केले. त्यात चीनच्या संपत्तीचे वर्णन केले होते. या चरित्रामुळे युरोपीय व्यापाऱ्यांना चीन आणि भारताबद्दलची पुष्कळशी माहिती मिळाली, परंतु पूर्वेकडे जाणारा सागरी मार्ग शोधून काढण्यासाठी त्याचा काहीच उपयोग झाला नाही. वास्को द गामाचे आगमन.
वास्को द गामाचे आगमन. युरोपातील पोर्तुगीज आणि स्पेन या देशांच्या राजांनी इसवी सन 15व्या शतकात आफ्रिकेचा किनारा आणि ॲटलांटिक सागरातील बेटाची पाहणी करण्यासाठी धाडसी दर्यावर्दी वीरांना सागरी सफरीवर रवाना केले. पोर्तुगालच्या राजवंशातील हेनरी the navigator या राजकुमाराने तर अनेक सागर सफरींना उत्तेजन व सहाय्य केले. त्यामुळेच मदेईरा आणि ॲझोर बेटाचा शोध लागला. तिथे कायमस्वरूपी वसाहती स्थापन होऊ शकल्या. त्यामुळेच गिनीच्या किनाऱ्यापर्यंत व्यापार सुरू झाला. पोर्तुगालच्या दर्यावर्दीपणाची परंपरा यापुढेही चालूच राहिली. इसवी सन 1486 साली बार्टोलोमी ओडाईझने आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घातला. त्यामुळे भारताला जाणारा सागरी मार्ग मोकळा झाला. त्यानुसार इसवी सन 1498 साली पोर्तुगीज दर्यावर्दी वास्को द गामाने आपल्या जहाजाचा कपिला घेऊन दक्षिण आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून पूर्वेकडे प्रयाण केले आणि भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात प्रवेश केला. गामाच्या सफरीमुळे युरोप आणि अतिपूर्वेकडील देशादरम्यान सरळ आणि कायमस्वरूपाचे व्यापारी संबंध निर्माण झाले. त्यामुळे पूर्वेकडील व्यापाराचा ताबा पुढील एक शतकापर्यंत पोर्तुगालकडे राहिला. पुढे नव्या खंडाचा शोध. तर पोर्तुगीजच्या सफरी चालू असतानाच स्पॅनिश राजा राणीच्या साह्याने क्रिस्तोफर कोलंबसने 1492मध्ये पश्चिमेकडून भारताला जाणारा सागरी मार्ग शोधून काढण्यासाठी 3 सफरी केल्या. या प्रवासात कोलंबसने भारताऐवजी एका नव्या खंडाचा शोध लावला. हा नवा खंड पुढे अमेरिका या नावाने ओळखला जाऊ लागला. कोलंबसने प्रथम सध्याच्या वेस्ट इंडीज बेटामधील बहामा व क्युबा बेटाचा शोध लावला. पुढील सफरीमध्येही त्याने कॅरिबियन समुद्र आणि मध्य अमेरिकेतील अनेक बेटांचा शोध लावला. आपण भारताजवळच्या बेटाचा शोध लावला अशी कोलंबसची मृत्यूपर्यंत समजूत होती. तथापि कोलंबसने शोधून काढलेला प्रदेश भारताचा नसून तो एक नवा खंड आहे याची लवकरच सर्वांना जाणीव झाली. पुढे इसवी सन 1499 ते 1501 पर्यंत अमेरिगो वेस्पुसी या स्पॅनिश दर्यावर्दी वीराने नव्या खंडाची पाहणी करण्यासाठी 4 सागर सफरी केल्या. त्यात त्याने गल्फ ऑफ मेक्सिकोचा शोध लावून सध्याच्या ॲटलांटिक किनाऱ्याचे अवलोकन केले. इसवी सन 1507 साली मार्टिन वाल्डे समिलियर ह्या भूगोलतज्ज्ञाने सुचवले की नव्याने ज्ञात झालेल्या प्रदेशाला अमेरिका हे नाव देण्यात यावे, कारण अमेरिकसने त्याचा शोध लावला. अशा रीतीने कोलंबसने नव्या जगाचा शोध प्रथम लावला तरी त्या खंडाला नाव मात्र अमेरिगो वेस्पुसी याचे देण्यात आले. पोपकडून जगाची विभागणी.
कोलंबसने शोधून काढलेल्या नव्या प्रदेशाच्या शोधानंतर पोर्तुगाल आणि स्पेन या दोन सत्तांमध्ये जोरदार स्पर्धा सुरू झाली होती. ही स्पर्धा अधिक विकोपाला जाऊ नये म्हणून ख्रिस्ती धर्मप्रमुख पोप सहावा अलेक्झांडरने इसवी सन 1493 साली नव्याने शोधण्यात आलेल्या देशाची दोन गोलार्धात विभागणी केली. त्यानुसार ॲझोर बेटाच्या पश्चिमेकडे 350 लीग अंतरापासून एक रेषा कल्पून तिच्या पश्चिमेकडील सर्व प्रदेश स्पेनला दिला. त्या रेषेला पूर्वेकडच्या सर्व प्रदेशावर पोपने पोर्तुगालचा हक्क मान्य केला. या विभागणी रेषेनुसार पोर्तुगालने दक्षिण अमेरिकेतील ब्राझीलवर आपला हक्क सांगितला, कारण पोर्तुगीज कॅप्टन कॅब्रल लेईन इसवी सन 1500मध्ये भारताकडे जलप्रवास करताना ब्राझीलला स्पर्श केला होता. तथापि ह्या विभागणीमुळे <clears throat> ईस्ट इंडीज बेटाबद्दल ती पूर्व गोलार्धात आहेत की पश्चिम गोलार्धात आहेत असा नवा वाद उपस्थित झाला. <clears throat> हा वाद पेटवण्यासाठी आणि पौर्वात्य देशाकडे पश्चिमेकडून जाणारा एखादा सागरी मार्ग शोधण्यासाठी स्पेनने प्रयत्न केले. त्यानुसार इसवी सन 1519मध्ये फर्डिनांड मॅगलनच्या नेतृत्वाखाली स्पेनने 5 जहाजांचा काफिला दक्षिण अमेरिकेला वळसा घालण्यासाठी पाठविला. या काफिल्याच्या प्रवासात दक्षिण अमेरिकेच्या टोकाला वळसा घालून दक्षिण पॅसिफिक सागरात प्रवेश करण्यात आला. इसवी सन 1519 ते 1522 पर्यंत चाललेल्या सफरीत लॅड्रोनेस ह्या फिलिपाईन्समधील बेटाचा शोध लागला, म्हणून स्पेनने सर्व फिलिपाईन्स बेटावर आपला मालकी हक्क प्रस्थापित केला. अशा रीतीने पोर्तुगाल आणि स्पेन देशांनी नव्याने शोधण्यात आलेल्या प्रदेशावर आपले हक्क सांगितले. कोलंबसने केलेल्या 4 सागरी प्रवासात शोधून काढलेल्या कोणत्याही प्रदेशात मोठी धनसंपत्ती लाभली नाही. तथापि 1519मध्ये हेरनँडो कॉर्टेज या धाडसी वीराने एका लहानशा स्पॅनिश फौजेच्या तुकडीच्या मदतीने मेक्सिकोतील ॲझटेक साम्राज्य जिंकले. तेथील सोने आणि चांदीचा प्रचंड साठा हस्तगत केला. यापुढील काही वर्षातच फ्रान्सिस्को पिझारोच्या नेतृत्वाखाली स्पॅनिश लोकांच्या एका गटाने दक्षिण अमेरिकेतील पेरू देशावर स्वारी केली. तेथील शांतताप्रिय इंका साम्राज्याकडून सोने चांदीचे प्रचंड साठे हस्तगत केले. पेरू येथे लाभलेली संपत्ती मेक्सिकोमध्ये मिळालेल्या संपत्तीपेक्षा खूप पटीने जास्त होती. अशा रीतीने नव्या खंडात संपत्ती मिळवण्याचे स्पेनचे स्वप्न साकार झाले. पोपने नव्या शोधण्यात आलेल्या प्रदेशाची विभागणी व आलेल्या प्रदेशाची विभागणी पोर्तुगाल आणि स्पेन यांच्यामध्ये केली होती. तथापि तिला न जुमानता इतर युरोपीय सत्तांनी आपल्या धाडसी दर्यावर्दी वीरांना मसाले व सोने उपलब्ध असलेल्या प्रदेशाची पाहणी करण्यासाठी सागरी प्रवास करण्यास उत्तेजन दिले. या सागरी प्रवासाचा हेतू पौर्वात्य देशाकडे जाणारे नवीन सागरी मार्ग शोधून काढणे हाही होता. इसवी सन 1497मध्ये इंग्लंडच्या सातव्या हेनरी राजाने जॉन कॅबेटला अमेरिकेकडे सागर प्रवासाला पाठविले. कॅप्टनने केप ब्रेटन आणि लॅब्राडोर येथे नव्या शोधण्यात आलेल्या खंडाला स्पर्श केला. फ्रेंच राजा पहिला फ्रान्सिस यानेही गायओव्हॅनी दा वेराझोनला ह्या दर्यावर्दी खलाशाला इसवी सन 1523 साली चीनकडे जाणारा सागरी मार्ग शोधण्यासाठी पाठवले. त्याने उत्तर अमेरिकेच्या समुद्र किनाऱ्यावरची पॅसिफिक उपसागरापासून ते मेनपर्यंतच्या प्रदेशाची पाहणी केली. तसेच जॅक्विस कार्टियरने इसवी सन 1534 व 1535 साली सागरी सफरी करून सेंट लॉरेन्स नदीची मॉन्ट्रियलपर्यंत पाहणी केली. परंतु संपूर्ण 16व्या शतकात वायव्य दिशेने चीनला जाणारे सागरी मार्ग शोधून काढण्याचे इंग्लंड व फ्रान्सने केलेले प्रयत्न व्यर्थ ठरले. तथापि या दोन देशांनी 17व्या शतकात उत्तर अमेरिकेत पाहणी करण्यात आलेल्या प्रदेशात आपल्या वसाहती स्थापन करण्याचे मनावर घेतले. त्यातूनच इंग्लंड आणि फ्रान्सचे वसाहतीचे साम्राज्य निर्माण होत गेले. गोषवारा एक, नव्या सागरी मार्गांचा शोध. मसाल्याचे पदार्थ जे स्टार केलेले महत्त्वाचे असतात, पेपरमध्ये याच्यावरतीच विचारलं जातं. तर मसाल्यांचे पदार्थ युरोपीय राष्ट्रीय आशिया खंडावर अवलंबून होते. नंतर पुढचं आहे 16व्या शतकात कॉन्स्टंटिनोपल मुख्य व्यापारी केंद्र. पॅलेस्टाईनवाद, ख्रिस्ती मुसलमानांची धर्मयुद्धे, तुर्काचा कॉन्स्टंटिनोपलवर ताबा, नव्या जलमार्गाची गरज, धाडसी खलाशांना प्रोत्साहन, वास्को दी गामाकडून नव्या जलमार्गाचा शोध. आता पुढचा टॉपिक आहे वसाहतवादाचा आरंभ. वसाहतवादाचा आरंभ. इसवी सन 15व्या शतकाच्या शेवटच्या दशकात अमेरिका खंडाचा आणि भारताला जाणाऱ्या नव्या सागरी मार्गाचा शोध लावला. तेथून पुढील 3 शतके युरोपीय सत्तांनी उत्तर आणि दक्षिण अमेरिका खंडाच्या अटलांटिक सागर किनाऱ्यावरील प्रदेशात आपल्या वसाहतीची स्थापना केली. स्पॅनिश लोक तर अमेरिका खंडाच्या अंतर्भागात गेले. त्यांनी मेक्सिको आणि पेरू देशात रेड इंडियन लोकांच्या साम्राज्यावर आपले वर्चस्व स्थापन केले. युरोपियांच्या वसाहतीची वाढ होऊन त्यांची व्यापारी भरभराट झाली. 18व्या शतकाच्या अंतापर्यंत युरोपीय सत्तांनी अमेरिका खंडात New Spain, New England, New France अशा वसाहती स्थापन केल्या होत्या. या वसाहतीची लोकसंख्या वाढत गेली, त्यांची संपत्तीही वाढली. त्यामुळे वसाहतीचे महत्त्व खूप वाढत गेले. प्रथमपासूनच युरोपीय देशांनी आपल्या वसाहतीबाबत एक विशिष्ट धोरण स्वीकारले होते. ते म्हणजे वसाहतीचा उपयोग आपल्या देशाची व्यापारी वाढ आणि आर्थिक भरभराट घडवून आणण्यासाठी करण्यात यावा हे होय. सागरापलीकडील नव्याने शोधण्यात आलेल्या देशात आपल्या वसाहती स्थापन करणारे युरोपीय लोक वसाहतीमधील मूळ रहिवाशांपेक्षा लष्करी दृष्टीने अधिक बलवान आणि संघटित होते. सत्तेचे राजकारण खेळण्यात आणि वसाहतीतील मूळ रहिवाशांच्या कमकुवतपणाचा फायदा उपटण्यात युरोपीय लोक अधिक तरबेज असल्याने त्यांनी वसाहतीवर आपले वर्चस्व स्थापन केले होते. त्यातूनच वसाहतवादाचा उदय झाला. वसाहतवादाची व्याख्या. तर वसाहतवाद म्हणजे अशी धोरणे आणि पद्धती की ज्याच्याद्वारे एखादी बलवान सत्ता दुसऱ्या कमकुवत आणि असंघटित देशावर अथवा जनतेवर हळूहळू आपले संपूर्ण वर्चस्व स्थापन करते. तर वसाहतवादाची व्याख्या तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कधी पेपरला आलं तर येऊ शकतो याच्यावरती. तर ह्या वर्चस्वाचा उपयोग बलवान सत्ता कमकुवत देश अथवा समाजावर आपली व्यापारी, आर्थिक आणि राजकीय प्रभुत्व निर्माण करण्यासाठी करते. अशा प्रभुत्वामधूनच शेवटी साम्राज्यवादाचा जन्म होतो. एखाद्या कमकुवत आणि अप्रगत देशावर बलवान आणि प्रगत देशाचे साम्राज्य स्थापन झाले की त्यातून त्या कमकुवत देशाचे आर्थिक शोषण होऊन त्याला राजकीय दास्यत्व भोगावे लागते. इसवी सन 15व्या शतकापासून ते 19व्या शतकापर्यंत प्रगत आणि संघटित युरोपीय देशांनी नव्याने शोधून काढलेल्या अमेरिका खंडात आणि आशिया खंडात कमकुवत समाजावर आपला वसाहतवाद लादला. हा वसाहतवाद मुख्यतः युरोपातील गोऱ्या लोकांनी अमेरिका, आशिया आणि आफ्रिकेतील वसाहतवाले तसेच मूळ रहिवाशांवर लादल्याचे आढळते. अशा वसाहतवादात आपले वर्चस्व स्थापन करू इच्छिणारे गोरे लोक स्वतःला इतर लोकांपेक्षा सर्वच बाबतीत वरचढ आणि श्रेष्ठ समजत. ज्यांच्यावर वसाहतवाद लादला त्यांनी हीन लेखत तसेच बलवान लोकांना अप्रगत आणि कमकुवत लोकांवर आपले वर्चस्व लादण्याचा नैसर्गिक अधिकारच आहे, असे केल्यानेच कनिष्ठांची प्रगती होऊ शकते असे वसाहतवादाचे समर्थनही करण्यात येत होते. वसाहतवादी युरोपीय सत्ताधीश वसाहतींना आपली खाजगी मालमत्ता समजत असत. वसाहतींचा उपयोग स्वतःचा आर्थिक लाभ वाढवण्यासाठी आणि आपल्या देशाची व्यापारी वाढ आणि आर्थिक भरभराट घडविण्यासाठी करीत होती. या धोरणामुळे वसाहतीचे व्यापारी आणि आर्थिक शोषण होत गेले. त्यामुळे वसाहतीमधील जनता अधिकाधिक दरिद्री बनत गेली. वसाहतवादी युरोपीय लोकांनी आफ्रिकेतील मागास देशातील लोकांना बळजबरीने पकडून त्यांना गुलाम बनविले. अशा गुलामांना कष्टाची कामे करण्यासाठी नव्याने स्थापन झालेल्या युरोपीय वसाहतीत गुलाम म्हणून विकण्यात आले. गुलामाचा व्यापार हा प्रसार वसाहतवादाचाच एक भयानक परिणाम म्हणावा लागेल. वसाहतवादी युरोपीय लोकांनी अमेरिका खंडात मूळ रहिवाशाबरोबर जोरदार संघर्ष करून त्यांच्या कत्तली केल्या. तसेच युरोपीय लोकांनी मेक्सिको आणि पेरू येथील देशी साम्राज्ये धुळीस मिळविली. वसाहतवादामुळे अप्रगत आणि मागास देशाचे शोषण झाले, त्यांच्या कत्तली झाल्या, त्यांच्यावर गुलामगिरी लादण्यात आली. त्यांना कच्चा माल पुरवणाऱ्या वसाहती आणि युरोपीय माल विक्रीच्या बाजारपेठा बनावे लागले. अशा परिणामामुळे वसाहतमधील मूळ देशी व्यवसाय व उद्योग बंद पडून तेथील लोकांची आर्थिक धूळधाण झाली. अशा दरिद्री बनलेल्या लोकांवर युरोपीय सत्तांनी आपले राजकीय वर्चस्व निर्माण करून तेथे आपले साम्राज्य स्थापन केले. तर स्टार वाचू. वसाहतवादाचा आरंभ. युरोपीय राष्ट्राची वसाहतीमधून आर्थिक भरभराट, वसाहतीचे आर्थिक शोषण, वसाहती राजकीयदृष्ट्या पारतंत्र्यात वसाहतवादाचे फायदे, मूळ रहिवाशांची भौतिक प्रगती, नवे ज्ञान आणि वसाहतवाद्यांचे तोटे, आर्थिक शोषण, राजकीय पारतंत्र्य, गुलामाचा व्यापार, वसाहतीमधील राजकीय वर्चस्वातून साम्राज्यवादाची स्थापना. इथे आपण शब्दांचे शब्दार्थ बघूया. पौर्वात्य म्हणजे पूर्व दिशेकडील, हे महत्त्वाचं आहे थोडं, याचे लक्षात घेतले अर्थ तर आपल्याला पेपर लिहिण्यामध्ये इझी होईल. काही शब्दांचा अर्थ आपल्या लक्षात राहिला तर ते आपण आपल्या मनाच्या भाषेत चांगले वाक्यरचनेत लिहू शकतो. धर्मयुद्धे, पॅलेस्टाईन व जेरुसलेम ही दोन पवित्र स्थळे मुस्लिमांच्या हातून सोडवण्यासाठी ख्रिस्ती राजे व सम्राटांनी त्यांच्याशी युद्धे केली. त्या युद्धांना धर्मयुद्धे म्हणून संबोधले जाते. रेड इंडियन, अमेरिका खंडातील मूळ रहिवासी. लीग अंतर, अंतरमापनाची एक पद्धती. एक लीग अंतर हे सर्वसाधारणपणे अंदाजे 3 मैल अंतर मानले जाते. आता आपण इथं थांबू. पुढचा प्रश्न, पुढचा लेसन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आता तुम्ही व्हिडिओ ऐकून ऐकून व्यवस्थित अभ्यास करा आणि परीक्षेच्या वेळेस पूर्ण व्यवस्थित पेपर लिहा. याच्यातले मुद्दे लक्षात ठेवून मनाच्या भाषेत वाक्यरचना करून पेपर पूर्ण लिहा, तुम्हाला मार्क्स चांगले मिळतील. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एका नवीन लेसनसोबत भेटू. तोपर्यंत तुम्ही अभ्यास करीत राहा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.